तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका दिवसेंदिवस खूपच भारी होत चालली आहे. तर उद्याच्या म्हणजे 24 जूनच्या भागात काय होणार आहे या मालिकेमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्या अगोदर आज म्हणजे 23 जूनला मालिकेत काय घडलं आपण थोडक्यात ते जाणून घेऊया. तर 23 जूनच्या भागात आपण बघितलं होतं की प्रियाने अक्षरशः कल्पना आणि पूर्णा आणि अश्विनला सुद्धा उद्धतपणे उलटपणे उत्तर दिली आणि डायरेक्ट ती गेली साक्षीकडे. तिला ते सांगायचं होतं की अर्जुन, सायली आणि चैतन्य तुझं नाव घेत होते. मात्र महिपत साक्षी तिच्यावर इतकं चिडतात की तिने अर्धवट माहिती दिली आहे आणि महिपत त्याच्या कामासाठी बाहेर निघून जातो. आणि मित्रांनो, ठरल्याप्रमाणे सायलीसुद्धा साक्षीच्या घरी येते, कारण तिला ते शोधायचं असतं की त्यांच्याकडे जो अर्धा दागिन्याचा तुकडा आहे त्याचा उरलेला दागिना साक्षीकडे आहे की नाही आहे. म्हणजे हा पुरावा शोधण्यासाठी तिने खूप मोठी रिस्क घेऊन ती साक्षीकडे गेली. इथपर्यंत आजच्या म्हणजे 23 जूनच्या भागामध्ये झालं होतं. आणि तुम्ही 23 जूनचा भाग बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकली आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता. तर उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये म्हणजे 24 जूनच्या भागात काय होणार आपण ते बघूया. तर होतं काय मित्रांनो, जशी सायली साक्षीला सांगते की दागिने काढून ठेव आणि ते दागिने काढून ठेवल्यानंतर आता तिला दागिना चेक करायचा की तोच दागिने आहे की नाही आहे, म्हणून साक्षीला तिथून बाहेर काढण्यासाठी ती पाणी आणायला सांगते आणि ती दागिना चेक करायला लागते. तेवढ्यात बाहेर महिपत घरी आल्याने अर्जुन सायलीला फोन करून सांगतो की पटकन तिथून बाहेर निघ, कारण महिपत सुद्धा घरी आलाय. आणि मित्रांनो, सायली ज्यावेळेस अर्जुनला बोलत असते त्याच वेळेस सायलीच्या खांद्यावर साक्षी हात ठेवते. आता म्हणजे साक्षीने सायलीचं बोलणं ऐकलं की नाही ऐकलं आणि महिपत घरी आल्यानंतर तो सायलीला ओळखतो की नाही ओळखतो हे बघायला आपल्याला खूपच उत्कंठावर्धक मजा येईल. नेमकी झालं काय आणि काय होणार हे जाणून घेण्याकरता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन उद्याचा भाग तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला काय वाटतं उद्या भाग काय होईल कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.